विधानसभा मतदारसंघातील शिक्षित आणि कुशल तरुण तरुणींना यशस्वी करिअर सुरू करण्याची संधी मिळावी या उद्देशाने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना जिल्हाप्रमुख संदीप गिरे यांच्या संकल्पनेतून मूल येथे भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात देशातील पन्नासपेक्षा अधिक उद्योग, सेवा आणि कॉर्पोरेट क्षेत्रातील नामवंत कंपन्या सहभागी झाल्या होत्या. जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात युवक युवतींनी मुलाखती दिल्या. यावेळी शेकडो युवकांना नियुक्तीपत्रही देण्यात आले. रोजगार मेळाव्याचे आयोजन केल्याने शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संदीप गिरे यांचे युवकांनी आभार मानले.
मूलमध्ये शिवसेनातर्फे एक भव्य रोजगार मेळावा जाहीर करण्यात आला होता आणि त्याच्यामध्ये मला मी गव्हर्मेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये शिकत आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग थ्रू. तिथे मला दोन कंपनीमध्ये ऑफर लेटर मिळालेला आहे. एक आहे बोरॅक्स आणि दुसरी आहे मदरसन. आणि त्याकरते मी शिवसेना करते तर्फे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
शिवसेनातर्फे इथं भव्य रोजगार मेळावा ठेवण्यात आला होता आणि मी government engineering college of Chandrapur इथून आला. त्यामुळे माझा इथं चार कंपन्यांमध्ये सिलेक्शन झाला. पहिली जे कंपनी आहे ते बोर्ड आहे संभाजीनगरची आहे. त्यानंतर मदरसन ही पुण्याची कंपनी आहे आणि एक आहे ते टाटा कंपनी, ही सुद्धा पुण्याचीच आहे.
आमचा उद्देश ज्या आपला देश हा युवकांचा देश म्हणून ओळखला जातो, पण सगळ्यात मोठ्या अडचणी आपले मुलं सगळे शिक्षित असूनसुद्धा त्यांच्या हाती रोजगार नसल्यामुळे आम्ही शिवसेना माननीय बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उद वाढदिवसानिमित्त युवकांच्या हात हाती रोजगारा रोजगार देण्याच्या उद्देशाने हा रोजगार मेळावा मूल इथं म्हणून आयोजित केला होता. आणि आपल्याला माहिती आहे का गेल्या आठ दहा दिवसापासून पावसाची म मारा एकदम चारी बाजूनं सुरू नंतर सुद्धा सुद्धा भरपूर युवकांनी युवतींनी आपल्या का कार्यक्रमाला हजेरी लावली आहे आणि सगळ्यांचे आता जॉब प्ले आपण लेटर त्यांना देणं सुरू केलेलं आहे आणि या चांगला प्रतिसाद दिल्यामुळे मी सगळ्या युवकांना युवतींना मनापासून धन्यवाद करतो.
सौरभ गुप्ता.
जय हिंद, जय महाराष्ट्र.